शामराव यांच्या शेतात आंबे तोडणीनंतर 56,247 आंबे निघाले. त्यामध्ये केसर, हापूस आणि पायरी जातीची आंबे होती. त्यापैकी हापूसची 19,815 व केसरची 23,276 आंबे आहेत. तर पायरी जातीचे आंबे किती? आता तीन जातीचे आंबे आहेत, तर तीन जातीचे आंबे एकूण पूर्ण आंबे निघाले 56,247, 56,247 एकूण आंबे आहेत. तर हापूसचे आंबे आहेत 19,815 आणि केसरचे आंबे आहेत 23,276. तर आपल्याला जे पायरी जातीचे आंबे आहेत, तर पायरी जातीचे आंबे किती आहेत हे आकडा सांगितलं नाही, तो काढायचा आहे. तर हापूस आंबे आणि केसर आंबे याची करू आपण बेरीज. तुम्ही बेरीज केली असेल, याची बेरीज किती आली?
4391.
43,091.
किती आली?
43,091.
43,000 91.
91.
तर 43,091 ही या हापूस आणि केसर आंब्याची बेरीज आली. आणि या हापूस आणि केसर आंब्याची बेरीज जी आहे ही या एकूण आंब्यामधून वजा करूया. एकूण आंब्यातून वजा करू. पहा, 43,091, 43,091. आता एकूण आंब्यामधून केसर आणि हापूस आंब्याची बेरीज वजा केली तर राहिलेले आंबे पायरी जातीचे, राहिलेले आंबे पायरी जातीचे. तर याची तुम्ही वजाबाकी केली का?
हो सर.
केली. तर याची वजाबाकी किती आली?
13,156.
13,156,
56.
13,156. पहा, आपल्याला एकूण आंबे दिलेले आहेत आणि एकूण आंब्यामधून दोन जातीचे आंबे दिले आणि तिसऱ्या जातीच्या आंब्याची संख्या काढायची होती. मग दोन जातीच्या आंब्याची बेरीज केली, हापूसची आणि केसरची, त्याची बेरीज आली 43,091 आणि ती 43,091 एकूण आंब्यामधून वजा केली. एकूण आंबे होते 56,247, तर या 56,247 मधून 43,091 ही हापूस आणि केसर आंबे वजा केले तर राहिलेले आंबे आहेत हे पायरी जातीचे 13,156. तर आता चौथा प्रश्न बघा. सरस्वती विद्यालयात विज्ञान, मराठी, गणित, इंग्रजी या विषयाची एकूण पुस्तके 2800 मिळाली.
आर्या.
त्यापैकी विज्ञानची 650, मराठीची 700 व गणिताची 555 पुस्तके मिळाली. तर इंग्रजीची पुस्तके किती मिळाली? आता इंग्रजीच्या पुस्तकाची आपल्याला संख्या काढायची आहे.
चार पुस्तकं सांगितले आपल्याला, विज्ञान, मराठी, गणित आणि इंग्रजी. या चारही पुस्तकं मिळून आपल्याला 2800 पुस्तकं मिळाले. तर तीन पुस्तकाची संख्या दिली आणि एका पुस्तकाची काढायची आहे. तर जे तीन पुस्तकाची संख्या दिली आपल्याला कोणती? विज्ञान 650, विज्ञान 650, मराठी 700 आणि गणित 555. तर या तीनही पुस्तकांची बेरीज करायची. तीन पुस्तकांची बेरीज केल्यानंतर ती एकूण पुस्तकामधून वजा केली की जे राहते आपल्याला इंग्रजीच्या पुस्तकाची संख्या मिळते. पहा, तर या तीन पुस्तकाची बेरीज केली तुम्ही, किती आली ती बेरीज?
हो सर. 19,005. नाही.
हा,
1905.
1905. आता 1905 हे कशामधून वजा करायचे आपल्याला?
2800 मधून.
2800 मधून वजा करायचे. ही जी आहे 2800 हे चार पुस्तकाची टोटल आहे. इकडे बघा माझ्याकडे, ही चार पुस्तकाची टोटल आहे. तर तीन पुस्तकाची जी बेरीज आहे ही तीन पुस्तकाची बेरीज या चार पुस्तकाच्या बेरजेमधून वजा केली की आपल्याला इंग्रजीच्या पुस्तकाची संख्या आपोआप कळते. आता हे 1900 म्हणजे 1905 या 2800 मधून वजा करायचे, 2800 मधून वजा करायचे. केले का तुम्ही असे?
हो सर.
2800 मधून वजा केले तर किती मग किती राहिले बेरीज?
895.
याची वजाबाकी आली 800.
95.
तर 895 हे कशाची पुस्तकं आहेत?
इंग्रजीची.
इंग्रजीचे पुस्तकं. बघा, चार पुस्तकांची बेरीज दिली, त्याच्यापैकी आपल्याला चौथ्या पुस्तकांची संख्या सांगितली नाही, पण तीन पुस्तकांची संख्या सांगितली. तीन पुस्तकांची संख्या सांगितली.